पाहत रहा महाराष्ट्राची बातमी Marshal Media Newsवर. कोंढवा मिठानगर येथील सत्यानंद हॉस्पिटलजवळील मुख्य रस्त्यावर दर रविवारी भरणारा संडे बाजार हा गोरगरीब आणि रोजंदारीवर जगणाऱ्या विक्रेत्यांसाठी एक मोठा आधार होता. हेच संडे बाजार त्यांच्या पोटापाण्याचं साधन होतं. मात्र अलीकडेच स्थानिक प्रशासनाने कारवाई करत या बाजारावर बंदी घातली. या कारवाईमुळे हातावर पोट असलेल्या शेकडो विक्रेत्यांचे जीवन अडचणीत आले आहे. ना पर्यायी जागा, ना कोणतीही योजना, फक्त हटवले गेले आणि सोडून दिले गेले. आज हेच विक्रेते आपली उपासमार टाळण्यासाठी, आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी रस्त्यावर उतरले आहेत. कुठलाही गोरगरीब आपल्याला उगाच आंदोलन करताना दिसत नाही. गरजेनं, परिस्थितीनं आणि अन्यायानं त्याला रस्त्यावर उतरावं लागतं. आमची मागणी आहे, प्रशासनाने या बाजारासाठी एक स्थायी आणि सुरक्षित जागा उपलब्ध करून द्यावी. गरजूंना न्याय द्यावा, त्यांना आत्मसन्मानाने जगण्याचा हक्क मिळावा. कारण हेच लोक शहराच्या अर्थचक्राला गती देतात. शासन आणि प्रशासनाने या आंदोलनाची दखल घ्यावी आणि संडे बाजार पुन्हा सुरू करण्यासाठी तात्काळ निर्णय घ्यावा, हीच आम्ही सर्वांची एकमुखी मागणी आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.